सर्वांना नमस्कार. आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामधील मुख्यमंत्री पत्राची माहिती कशी भरायची हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा व्हिडिओ खास करून मी पालकांसाठी बनवलेला आहे. ही सर्व माहिती आपण आपल्या मोबाईलवरून भरत आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी W W W Maha C M letter dot in याला सर्च करायचं आहे आणि त्याला टच केल्यानंतर आपणास एक समोर स्क्रीन येते. या स्क्रीनवर आपण रजिस्ट्रेशन करायचे आहे. ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वात खालच्या बाजूला जातो त्यावेळेस रजिस्टरला टच करायचं आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी वरील सर्व माहिती वाचून घ्यायची आहे. ही सर्व माहिती भरण्यापूर्वी आपणासमोर विद्यार्थ्याच्या हस्ताक्षरातील घोषवाक्य व विद्यार्थ्यांबरोबर पालकांची सेल्फी असणे गरजेचे आहे. ही माहिती आपण पाच टप्प्यात भरणार आहोत आणि या ठिकाणी पहिला टप्पा सुरू झालेला आहे. या पहिल्या टप्प्यात आपणास मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुन्हा एकदा तोच मोबाईल नंबर खाली पुन्हा टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाच्या तसा आपण आपल्या कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे. हा कॅप्चा टाकल्यानंतर खाली जे कंटिन्यू बटन आहे त्या बटनाला आपण टच करायचं आहे. या बटनाला टच केल्यानंतर आपण पुढील कीवर जात आहोत. ही दोन नंबरची टॅब आहे. या टॅबमध्ये आपण विद्यार्थ्याचे नाव टाकायचे आहे. आपण जर मराठीमध्ये नाव टाकले तर खाली लाल रंगामध्ये please enter a valid full name असे जर आले असेल तर आपण या ठिकाणी इंग्रजीमध्ये नाव टाकायचे आहे. सर्वांनी इंग्रजीमध्येच येथे माहिती भरायची आहे. ही माहिती इंग्रजी भरल्यानंतर खालचे नावसुद्धा इंग्रजीमध्येच भरायचे आहे. ते खालची खालील नाव हे आपल्या शाळेचे नाव असणार आहे. शाळेचे नाव भरल्यानंतर त्याच्या खालील जी टॅब आहे त्या टॅबमध्ये आपण आपला जिल्हा निवडणार आहोत. आपण तेथे जर जिल्ह्याला टच केलं तर सर्व जिल्ह्यांची नावे येतात आणि या सर्व जिल्ह्यांच्या नावामधून आपण आपला जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा निवडून झाल्यानंतर त्याखाली तालुका येत आहे. या तालुक्यामध्ये आपणास थोडा वेळ लागतो आणि आपल्या जिल्हा जो निवडला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची माहिती आपणास या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि सर्व तालुक्यांमधून आपण आपला तालुका निवडायचा आहे. मी या ठिकाणी माझा तालुका निवडलेला आहे आणि कंटिन्यू या बटनाला टच केल्यानंतर आपण तिसऱ्या कीवर जात आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जे घोषवाक्याचे छायाचित्र आहे ते या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अपलोड करण्यासाठी आपण ब्राउज या फीचरमध्ये गेल्यानंतर आपण गॅलरीत जातो आणि तेथील एक चित्र आपण अपलोड करायचे आहे की जे विद्यार्थ्याचे घोषवाक्य लिहिलेले आहे.
आणि त्याच्या खालीच विद्यार्थ्याचे जे ghosh vakya आहे ते ghosh vakya आपण मराठीत कमाल दहा शब्द म्हणजे जास्तीत जास्त दहा शब्दांपर्यंतचेच ते ghosh vakya असावे. त्यानंतर आपण कंटिन्यू या बटनाला टच करायचं आहे. या बटनाला टच केल्यानंतर आपण चौथ्या कीवर जात आहोत. या चार नंबरच्या कीमध्ये आपण विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी जे आपण घरातल्या सर्व सदस्यांबरोबर सेल्फी घेतलेली आहे ती सेल्फी या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि ती अपलोड केल्यानंतर कंटिन्यू या बटनाला टच करायचं आहे. आपण ज्यावेळेस कंटिन्यू या बटनाला टच करतो त्यावेळेस पाचव्या कीवर आपण या ठिकाणी जातो. या ठिकाणी जे आपण पहिल्यांदा नाव भरलेले आहे ते नाव जसेच्या तसे या प्रतिज्ञेमध्ये येते. ही प्रतिज्ञा मराठी आणि इंग्रजीमध्ये आहे. आपण या प्रतिज्ञेचे व्यवस्थित वाचन करून खालच्या बाजूला जे I pledge मी प्रतिज्ञा आहे त्या ठिकाणी आपण टिक करायचे आहे आणि टिक केल्यानंतर सबमिट the pledge या बटनाला टच करायचं आहे. या बटनाला टच केल्यानंतर आपणास पुढील स्क्रीन येते कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून. या कॉंग्रॅच्युलेशन स्क्रीनचा आपण स्क्रीनशॉट आपल्या शिक्षकांना पाठवायचा आहे.
ही माहिती भरण्यासाठी आवश्यक त्या लिंक म्हणजेच ghosh vakya तसेच या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
अशा पद्धतीने आपण आपली सर्व माहिती भरून झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.